छत्रपती राजे संभाजी महाराज यांच्या राज्याभिषेक दिनाच्या निमित्तानं मराठा सेवा संघ आणि छत्रपती संभाजी महाराजांचे प्रेमी स्नेही यांच्या वतीने आज पूजनाचा कार्यक्रम या ठिकाणी ठेवण्यात आलेला होता. अतिशय आनंदामध्ये, उत्साहामध्ये राज्याभिषेक दिनाच्या निमित्तानं छत्रपती संभाजी महाराजांचं पूजन या ठिकाणी पार पडलेलं आहे. परंतु या दिनाच्या निमित्तानं मी सर्व स्नेहींना विश्वासात घेऊन चौदा मे रोजी जी जयंती छत्रपती संभाजी महाराजांची आहे, त्या जयंतीच्या अगोदर या ठिकाणी छत्रपती संभाजी महाराजांचं स्मारक या ठिकाणी रेडी आहे, तयार आहे. त्या स्मारकामध्ये संभाजी महाराजांच्या उंचीला शोभेसं एक सुंदर असं स्ट्रक्चर आपल्याला उभं करता येईल का, हा प्रयत्न या ठिकाणी करणार आहोत. नुसता प्रयत्न नाही, तर मी खात्रीपूर्वक सांगतो की चौदा मे पर्यंत, चौदा मेच्या आधी त्या ठिकाणी वाघाच्या जबड्यात हात घालून दात जे मोजून दाखवलेले आहेत ती कृती, ती मूर्ती या ठिकाणी आपण उभी करणार आहोत, असं आश्वासन मी आज सर्व संभाजी महाराजांच्या प्रेमींना, स्नेहींना या ठिकाणी दिलेलं आहे.
छत्रपती संभाजी महाराज की जय.